नमस्कार. पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज. या तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातील हवामान बिघडणार, पावसाची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. पंजाबरावांनी महाराष्ट्रात 20 डिसेंबर नंतर पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात 20 डिसेंबरपर्यंत कडाक्याची थंडी पडणार आहे. थंडीची तीव्र लाट आपल्या महाराष्ट्रात पाहायला मिळणार आणि दिवसासुद्धा स्वेटर घालावं लागणार आहे. अशी परिस्थिती आगामी काही दिवसात कायम राहणार आहे. या तीव्र थंडीचा कांदा आणि रब्बी हंगामातील पिकांना फायदा होणार आहे. दुसरीकडे सध्याचं हवामान हे कांदा काढण्यासाठी सुद्धा पोषक असून या काळात शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कांदा काढणी काढून सुरक्षित ठिकाणी कांदा साठवून ठेवावा, कारण की 20 डिसेंबर नंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वातावरण खराब होऊन पावसाची शक्यता आहे, असा अंदाज पंजाबरावांनी दिलाय. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातील लातूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर, परभणी, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात 20 डिसेंबर नंतर हवामान बिघडणार आहे. नाशिकपर्यंत हवामान खराब होऊ शकतं. म्हणजेच 20 तारखेनंतर या संबंधित भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊनच याआधी आपल्या पिकाची काळजी घेऊन काढणी पूर्ण करावी, असा सल्ला यावेळी पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलाय. तसेच ज्या भाविकांना तिरुपतीला दर्शनासाठी जायचं असेल त्यांच्यासाठीही पंजाबरावांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. पंजाबरावांनी 13 ते 14 डिसेंबर दरम्यान तामिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे जे लोक तिरुपतीला दर्शनासाठी जाणार असतील त्यांनी या काळात विशेष काळजी घ्यावी, असं आवाहन करण्यात आलं आहे. दुसरीकडे 16 ते 18 डिसेंबर दरम्यानही तामिळनाडूत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे या काळात तामिळनाडूत पावसाची तीव्रता वाढली तर याचाच प्रभाव हा आपल्या महाराष्ट्रावर पाहायला मिळणार आहे आणि राज्यात 20 तारखेनंतर हवामान बिघडणार आहे, असंही पंजाबरावांनी आपल्या हवामान अंदाजात यावेळी स्पष्ट केलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दीक्षा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.